नमस्कार मित्रांनो, विण दोघातील तुटेना पुढील भागामध्ये रोहन आणि अधिराचं प्रेम तर असतं, पण रोहनला मात्र अधिराचं वागणं खूप खटकतं. आता तिच्याशी लग्न करावं की नाही ह्या द्विधा मनस्थितीत तो असतो. पण स्वानंदी मात्र त्याला छान समजावते आणि प्रेमाची जाणीव करून देते. पण रोहन तिला अट घालतो, तुझं लग्न झाल्याशिवाय मी काय लग्न करणार नाही. स्वानंदीचे बाबा सांगतात, तुझ्यासाठी मुलगा बघितला. आता स्वानंदी खूप आनंदात असते. सगळे झोपल्यानंतर ती छान गाणं लावते. नवरी झाल्यानंतर मी कशी दिसेल ह्या विचाराने ती डोक्यावर ओढणी घेते आणि आरशासमोर गोल गोल फिरून मस्त डान्स करत असते. इकडे आजी पण समरला सांगते, तुझ्यासाठी मुलगी बघितली. खरं तर तो पहिल्यांदा लटका नकार देतो, पण आजीचा हट्ट आणि आजी खूप हुशार असते, त्याला ब्लॅकमेल करते. एवढंच काय, निकीला पण सांगते, समरसाठी मुलगी बघा, तो नाही म्हणला तर त्याला ब्लॅकमेल करा, वाटेल ते करा, पण त्याचं लग्न झालंच पाहिजे, नाहीतर आपली मैत्री तुटली. निकी म्हणते अरे, आणि त्याच्यासाठी मुलगी बघते. ती मुलगी असते स्वानंदी. पण आजीचं फोनवरचं बोलणं अंशुमन ऐकतो आणि तो मलिकाकडे जातो. तेव्हा मलिका दागिने ठेवत असतो. तो म्हणतो, मॉम ते दागिने नको ठेवू, नाही म्हणजे तुला आता लागतील ना. ती म्हणते का? तो म्हणतो अगं समर दादाच्या लग्नाला. नाही म्हणजे आजी ज्या पद्धतीने त्याला मुलगी बघते असं वाटतं त्याचं लवकरच जमेल. त्याला मलिका म्हणते, आत्तापर्यंत जमलं, त्याचं वय बघितलं का, पंचेचाळीस झालं. अंशुमन म्हणतो त्याने काय फरक पडणार आहे, अगं तो एवढा श्रीमंत आहे, त्याच्यासोबत लग्न करायला वीस वर्षाची मुलगी तयार होईल. मलिका म्हणते होईल ना, पण मी होऊ दिले पाहिजे. आता आत्तापर्यंत समरला तिने कसं इमोशनल ब्लॅकमेल केलेलं असतं ते अंशुमनला सांगते आणि म्हणते जर समरचं लग्न झालं तर सगळी संपत्ती त्याच्याच मुलांना मिळणार, पण मी तसं नाही होऊ देणार, कारण रजवाड्यांची संपत्ती माझ्याच मुलांना मिळायला पाहिजे. निकी आजीला फोन करून सांगते, मी समरसाठी मुलगी बघितली आहे. आता आजीला खूप आनंद होतो आणि ती समरला तयार करते. अधिरा गिफ्ट आणते आणि समरला म्हणते, पिंट्या दादा तू मुलीला भेटशील ना, तिला हे गिफ्ट दे. समर म्हणतो, ज्या मुलीची आणि माझी ओळख पाळखही नाही आणि मी तिला पहिल्या भेटीत गिफ्ट द्यायचं, कसं वाटेल तिला, मी काही देणार नाही. स्वानंदी आवरते आणि ठरल्याप्रमाणे मुलाला भेटायला जाते. ते आता समरला भेटण्यासाठी खूप उत्सुक असते आणि त्याची वाट बघते. मलिकाचा मात्र वेगळाच प्लॅन चालू असतो. ती आता फोन करून म्हणते, कळलं ना काय करायचं ते, आणि वेळेवर पोचायचं. आजी म्हणते काय हरकत आहे गिफ्ट द्यायला. समर म्हणतो आजी काही पण. आदिरा म्हणते प्लीज प्लीज पिंट्या दादा दे ना तिला गिफ्ट, प्लीज प्लीज. आता समर ते गिफ्ट घेतो. ती म्हणते thanks. तो आता जायला लागतो, तेवढ्यात मलिका येते आणि म्हणते समर तू निघालास का? समर म्हणतो हो काकू. का गं? ती म्हणते नाही म्हणजे तुझ्याशी बोलायचं होतं, तुझ्याशी बोललं की मला खूप बरं वाटतं, पण तुला उशीर होत असेल तर जा तू. समर म्हणतो, काकू त्यात काय एवढं, बोल काय बोलायचं. ती ती तुला माहीतच आहे, तुझे काका गेल्यापासनं मी तुझ्याशीच बोलते आणि मी तुझ्याशी बोलू शकते ना रे. तू काका गेल्यानंतर अठरा वर्षाचा होता, तुला चांगलंच कळत होतं. खरं तर काका तुझ्या वाढदिवसालाच येत होते आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ते गेले आणि माझे पोरं पोरके झाले. नाही म्हणजे तू आहे, मला त्यांची काळजी नाही. आता ती समरला बरोबर इमोशनल करते, पण तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, समर जा जा जा, तुला उशीर होईल. आता आजी आणि आदिरा म्हटल्यावर समर निघतो. स्वानंदी वाट बघत असते, तेवढ्यात एक मुलगा येतो आणि तिला म्हणतो, तुम्हीच का त्या स्वानंदी सरपोतदार? नाही म्हणजे तुम्हाला बघायला. स्वानंदी म्हणते, हो हो बसा ना. तो तिला नियाळतो आणि म्हणतो, तुम्ही जशा फोटोत दिसता ना तशा प्रत्यक्षात नाही दिसत. आता स्वानंदी विषय बदलते आणि म्हणते, काय घेणार तुम्ही? तर तो घ्यायला तर बायको आलो तो, पण आता उपासमार झाली. ह्या कपड्यामध्ये तुमची काही पर्सनॅलिटीच दिसत नाही हो. बरं आता तुम्हाला मूल होणं पण अवघड आहे या वयामध्ये. आता स्वानंदीला खूप वाईट वाटतं. निकी आता स्वानंदीला दाखवते आणि समोरला म्हणते, जा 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 तिच्याशी बोल. समोर जातो आणि स्वानंदीला बघतो, पण तिच्यासमोर दुसराच मुलगा बसलेला असतो. आता त्याला पण वाईट वाटतं. त्याला वाटतं निकी वॉशरूममध्येच आहे. तो आता जातो आणि निकी आपल्यासाठी एवढी प्रयत्न करते, त्यामुळे त्याला खूप छान वाटतं. पण त्या मुलाच्या बोलण्यामुळे स्वानंदी खूप हर्ट होते. तिला रडायला येतं आणि ती वॉशरूममध्ये गेलेली असते. बाहेरून जेव्हा समर म्हणतो डार्लिंग, तेव्हा स्वानंदी दाराजवळ येते. आता समर म्हणतो I love you. तिला खूप बरं वाटतं. ती स्माईल करून दाराला टेकते आणि बाहेरून समर टेकलेला असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.